आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
रेणुका देवीची यात्रा कबनूरात उत्साहात साजरी. सालाबादप्रमाणे रेणुका देवीची यात्रा उत्साहात साजरी करण्यात आली. पहाटे 5 वाजता रेणुका चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सतीश चव्हाण व त्यांच्या पत्नी सौ दीपाली चव्हाण यांच्या हस्ते देवीला अभिषेक घालून पूजा करण्यात आली. सकाळी 7 वाजता अण्णाप्पा चव्हाण व भारत चव्हाण यांच्या हस्ते आरती करण्यात आली. पालखीचे पूजन रामचंद्र चव्हाण व शंकर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. पालखी सकाळी 11 वाजता पावतका स्थान, सुतारमळा, कोल्हापूर रोड, कबनूर या ठिकाणी आली. पावतका स्थान या ठिकाणी पालखी भेट देऊन महालिंग मळा, बाड्याचा मळा या ठिकाणी सालाबादप्रमाणे माहेर करून घेण्यासाठी निघाले. यशवंत कॉलनीतून बाड्याचा मळा येथे पालखी आल्यानंतर माहेरचे मानकरी गजानन पाटील, किशोर पाटील व इतर पाटील परिवारातील पुरुष महिला वर्गाने पालखीचे स्वागत केले. सर्व पाटील परिवाराच्या वतीने देवीला माहेर करण्यात आले. या ठिकाणी पाटील कुटुंबाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रेणुका देवीची पालखी तेथून खोजगे स्वामी, छोटू, देवमामा पाटील कोरे या कुटुंबाच्याकडे माहेर करून घेण्यासाठी निघाले. हे सर्व माहेर करून घेऊन सायंकाळी 6 वाजता पालखी परत पावतका स्थान या ठिकाणी परत आले. सायंकाळी गावातील सर्व भक्तजन आंबील, भाजी, भाकरी नैवेद्य घेऊन देवीच्या पूजेसाठी हजारो भाविक येत होते. रात्री 7:30 वाजता भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण मंडल उपाध्यक्ष बाळासाहेब माने व त्यांच्या पत्नी वैशाली माने यांच्या हस्ते व सरपंच सुलोचना कट्टी, बबन केटकाळे, निलेश पाटील, सुधीर पाटील, किशोर पाटील, गजानन पाटील, रजनी गुरव, सुनील काडाप्पा, शोभा पवार, माजी सरपंच यांच्या उपस्थितीत रेणुका देवीची यात्रा करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. महाप्रसादासाठी बाळासाहेब माने, शीतल पाटील, प्रल्हाद चव्हाण, संदीप पांडव, मारुती पांडव, विद्या शिंदे, शालाबाई मोरे, बापू मोरे, आचारी उदय येसने व त्यांची टीम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वर्षा प्रल्हाद चव्हाण यांनी सर्व भक्तांच्यासाठी आंबीलचे नियोजन केले होते. इचलकरंजी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर राहुलजी आवाडे साहेब यांनी रेणुका देवीच्या यात्रेला भेट दिली. देवीला हार अर्पण करून देवीची पूजा केली. आमदार साहेबांनी पावतका स्थान सुशोभीकरणासाठी 16 लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल ट्रस्टचे अध्यक्ष सतीश चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रात्री पालखी कबनूर गावातून माहेर घेत फिरून शनिवारी पहाटे कचाला निघाली. पालखी कच खेळून झाल्यानंतर जोगती व देवमामा यांनी खाईमध्ये आपल्या स्वतःच्या हातातील बांगड्या फोडल्या. गावातील हजारो भक्तांनी देवीची पूजा करून आशीर्वाद घेतला. यात्रेच्या ठिकाणी नारळ, हळदी कुंकू, हारतुरे, प्रसादाचे खेळण्याची दुकाने मांडली होती. यात्रा उत्कृष्ट प्रकारे पार पाडण्यासाठी संजय चव्हाण सर, समाधान चव्हाण, संदीप चव्हाण, सुरेश चव्हाण, शिवाजी चव्हाण, कोतवाल बाबू चव्हाण, उद्धव सूर्यवंशी, सुहास चव्हाण, सुनीता शशिकांत चव्हाण, शोभा चव्हाण, शेवंता चव्हाण, अकाताई अशोक चव्हाण आणि चव्हाण परिवार, महालिंग मळा मधील सर्व पाटील परिवार, हातकणंगलेतील पांडव परिवार, सर्व पाहुणे मंडळी व गावातील भक्तगण यांनी सहकार्य केले व परिश्रम घेतले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.